राजस्थानमधील जोधपूरमध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. येथे मावश्याच नवजात बाळाच्या जीवावर उठल्या. चार मावशांनी मिळून नवजात बाळाचे हातपाय तोडले, नंतर गळा दाबून त्याची हत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी चारही मावशांना ताब्यात घेतले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, जोधपूर शहरातील नेहस कॉलनीतील रहिवासी पूनमराम यांनी सांगितले की, त्यांची पत्नी सुमनने 4 ऑक्टोबर रोजी मुलाला जन्म दिला. शनिवारी सकाळी 3 वाजेच्या सुमारास त्याला सुमनचा फोन आला, ज्यामध्ये त्याला कळवण्यात आले की तिच्या बहिणी रामेश्वरी, ममता, गीता आणि मंजू यांनी तिच्या मुलाला मारले आहे. एकीने नवजात बाळाच्या शरीरावर उडी मारून त्याची हाडे मोडली. नंतर चारही मावशांनी नवजात बाळाचे हातपाय तोडून त्याची गळा दाबून हत्या केली. नवजात बाळाचे वडील पूनमराम यांचा आरोप आहे की, त्यांच्या सर्व मेहुण्या त्यांचा मत्सर करत होत्या. सुमनच्या कुटुंबात 7 भावंडं आहेत. त्यापैकी 5 अविवाहित आहेत. एक मोठी बहीण विवाहित आहे, पण ती तिच्या घरी आईवडिलांकडे राहते. सुमन तिच्या सासरच्या घरी राहत असताना यामुळे तिच्या आईवडिलांच्या घरी मत्सर निर्माण झाला. आजोबा रजुराम असाही आरोप करतात की, सुमनच्या कुटुंबाने मत्सरातून त्यांच्या नातवाची हत्या केली.